गुरुपौर्णिमेचा दिवस हा महर्षी व्यासपौर्णिमा किंवा संन्यासी पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. बृहस्पती ग्रहाचा विशेष कृपाशीर्वाद मिळवण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा पवित्र दिवस. या दिवशी केलेलं दान, गुरुसेवा, मंत्र जप आदी उपासना अनेक पटीने फळ देते. शिवाय गुरुग्रह विशेष कृपा करतो. याचे औचित्य साधून पंचमुखी हनुमान मंदिरात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते पूजा आणि आरती करण्यात आली.
आज गुरुपौर्णिमेच्या पावन दिवशी सर्व नाशिककरांना नाशिक पोलीसतर्फे व पोलीस आयुक्त नाशिक यांच्यातर्फे खूप शुभेच्छा. आज पंचमुखी हनुमान मंदिर या ठिकाणी पूजा केली, तसेच बजरंगबलींचे तसेच भक्तिचरणदासजी महाराज यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत आणि आपल्या सगळ्यांनाही बजरंगबलीचे तसेच गुरुपौर्णिमेच्या खूप आशीर्वाद आणि खूप शुभेच्छा.
तसेच श्री गजानन महाराज सेवा संस्थेच्या वतीनं गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 गुरुपौर्णिमा उत्सव श्री मुकुंद महाराज विठ्ठल मंदिर, कंसारा मंगल कार्यालयासमोर, अशोक स्तंभ येथे, नाशिक येथे उत्साहात संपन्न झाली. सकाळी श्रीना आणि विठ्ठल रुक्माई यांना अभिषेक श्रीवसव निलिमा राहुल जयप्रकाश रोकडे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर उपस्थित सर्व आबालवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, महिला भक्त यांना साबुदाणा खिचडीचं प्रसाद वाटप करण्यात आलं. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना नसे जगी सन्मान, भवसागर तराया तुझविना कोणी नसे याचे स्मरण आणि श्रीहरी पांडुरंगाचे नामस्मरण जप करून सर्व कार्यकारी आजीव महिला सदस्य पदाधिकारी श्री गजानन महाराज सेवा संस्था नाशिक यांनी कार्यक्रम यशस्वी केला. NCN न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.